हा जगातला पहिला बाप आहे. मला कन्या पाहिजे, कन्या. आता जर एखाद्या बाईले जर समजा, मी तर कधी कधी सांगतो, एक कन्या भाग्यवान, दुसरी कन्या मा भाग्यवान, तिसरी पासून तर तो नंबर सोडून द्या, कारण त्याचं भाग्य विधाता बी लिहिणार, त्याचं भाग्य विधाता बी लिहिणार. तो काळ गेला आणि 25 वर्षाच्या अगोदर केलेलं पाप आजच्या पोराच्या वाट्याला येऊन राहिलं. कारण आजचे जे 35 वर्षाचे 30 वर्षाचे पोरं आहेत, यायच्या काळात हे जेव्हा यायचीच बहीण गर्भात मारल्या गेली, काय मारल्या गेली? पोरगा ठेवला, बहीण मारल्या गेली. कारण 15-20 वर्षाच्या अगोदर लोक पाहत होते, लेकराच्या हत्या चालू झाल्या त्या, कारण सासवाच अशा भेटल्या होत्या, पोरगच नाही. मला समजतच नाही हे पोरगी आहे की पोरगा आहे. काय वंशाला दिवा पाहिजे. अरे तूही पोरगीच आहेस ना. नारी जर नारीचा आदर करू शकत नाही आणि कन्येला गर्भातच संपलं, तेव्हा ती हाक मारत होती गर्भात, आई अगं इथपर्यंत ठेवलं, मला जगत पाहू दे. काय आहे, मला जगत पाहू दे. अगं आई मी काय पाप केलं, मी कन्या म्हणून जन्माला येत आहे आणि माझ्या ठिकाणी जर पुत्र असता तर तू त्याला जग पाहू दिलं असतं, त्याला जन्माला घातलं असतं. मी पाप केलं. आज तुम्ही म्हणता नाही नाही, काही काही लोकांना मुली आहेत, मुली नाही आहेत, फक्त 70% मुली आहेत, 100% मुलं आहेत. 30% तुम्ही विचार करत बसा, कारण 30% ती वजाबाकी आज भरताना येऊन राहिली आपल्याला. आज ते व्हायचरमध्ये नोंद करणं भारी जाऊन राहिलं, कारण 30-30 वर्षाचे, 35 वर्षाचे, 40 वर्षाचे मुलं होऊन राहिले. किती कठीण परिस्थिती झालेली आहे. हा भाग त्यांच्या जीवनात आला. म्हणून कन्या जगातलं सर्वात मोठं रत्न आहे. मुलगी जन्माला येण्यासाठी त्या